अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम, रत्नागिरी, महाराष्ट्र आयोजित आध्यात्मिक उपक्रमाअंतर्गत श्री लीलामृत ग्रंथ पारायण सोहळ्याचे आयोजन शिरवणे सेवा केंद्राच्या वतीने पंधरा ऑगस्ट रोजी हनुमान मंदिर शिरवणे येथे करण्यात आले होते. आध्यात्मिक अठरा पुराणातील कथांचा सार श्री लीलामृत ग्रंथात एकवीस अध्यायांच्या माध्यमातून स्वहस्त लिखित ग्रंथात लिहिला आहे आणि अशा पवित्र श्री लीलामृत ग्रंथाचे पारायणाची सुरुवात जगद्गुरू श्रींची विधिवत पूजा व संकल्प घेऊन करण्यात आली. श्री लीलामृत ग्रंथाचे वाचन शिरवणे सेवा केंद्राच्या अध्यक्षा गौरी बांद्रे व प्रिया सोंडकर यांनी केले. सदर पारायण सोहळ्यास पन्नासहून अधिक भाविक ग्रंथ वाचनास बसले होते. शिरवणे सेवा केंद्रातील एकूण पासष्ट ते सत्तर भाविकांनी कीर्तन भक्ती व श्रवण भक्तीचा लाभ घेतला. पारायण सोहळ्याचे उत्कृष्ट नियोजन ज्येष्ठ गुरुबंधू नंदकुमार आदक यांनी केले. पारायण सोहळ्यास नवी मुंबईचे माजी महापौर जयवंत सुतार व समाजसेवक जयेंद्र सुतार यांच्या वतीने अल्पोहाराची व्यवस्था तसेच शिरवणे सेवा केंद्राच्या वतीने प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. सदर पारायण सोहळ्यास नवी मुंबई माजी महापौर जयवंत सुतार, जिल्हा अध्यक्षा नगरसेविका माधुरी सुतार, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर सुतार, समाजसेवक जयेंद्र सुतार, संतोष सुतार, प्रभाकर ठाकूर, नरेश सुतार, श्रीधर पाटील, फुलाजी गोरडे, शरद दाभाडे, राहुल गोरडे, नेरूळ कार्यवाहक मनोज टेंबे, मधुकर भोईर, तालुका आध्यात्मिक प्रमुख मोहन ढाणे, महिला तालुका प्रमुख प्रशाला काने यांनी जगद्गुरू श्रींचे दर्शन घेऊन उपस्थिती दर्शवली.